उपशाखा प्रमुखांचा मतचोरी संदर्भात आदित्य ठाकरे काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करणार जसं राहुल गांधी दिल्लीत पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन केलं तसंच एक सादरीकरण या मेळाव्यात आम्हाला असं वाटतं की हे प्रेझेंटेशन मतचोरी संदर्भात मतदार जे दिल्लीत राहुल गांधी यांनी केलं होतं ते मुंबईमध्ये आदित्य ठाकरे आणि त्यांची टीम करेल खूप महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये संशोधन करून आणलेल्या हे प्रेझेंटेशन महाराष्ट्राच्या आणि देशाच्या निवडणूक आयोगानं काळजीपूर्वक पहावं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कॅबिनेटन मोठ्या पडद्यावर पहा आम्ही व्यवस्था करू आणि महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मतचोरी त्या निवडणुका जिंकण्यात आल्या त्याचा प्रात्यक्षिक त्यांनी अनुभव म्हणजे राज्यातली लोकशाही कशी खतम केली ह्या लोकांनी ह्याच लोकांनी जे बसले सत्तेवर ते त्याची कदाचित त्यांना खात्री पटेल की होय आपण लोकशाहीची हत्या केलेली आहे आपण निवडणुका हैजा केलेल्या आहेत है। आपण मतदार पुरावे मागतात ना पुरावे केला पुरावे प्रत्यक्ष तुम्ही पहा डुप्लिकेट मतदार स्थलांतरित मतदार एका एका घरात शंभर शंभर मतदार बिनबापाचे बिनबापाचे हे काय प्रकार आहे याच प्रात्यक्षिक स्वतः सरकारनं पाहावं अनुभव निवडणूक आयोगानं पहावं दिल्लीच्या निवडणूक आयोगाना पहावं आणि मोर्चा देशानं काढता सुद्धा उद्या पत्रकार परिषद याच मुद्द्यावर घेत मनसेचा मेळावा सुद्धा याच मुद्द्यावर झाला आणि आपला निर्धार मिळावा पण याच मुद्द्यावर होणार आहे हाच मुद्दा महत्वाचा आहे निवडणुकीसाठी हाच मुद्दा महाविकास आघाडी आणि मनसेचा असणारी तयारी केली जाते बघा मनसे महाविकास आघाडी या विषयावर वेगळे नाहीये या विषयावर सर्व पक्षीय लोक काम करत आहेत सर्व पक्षीय बैठका होत आहेत सर्व पक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटत आहे आणि सर्व पक्षीय मोर्चा या विषयावर निघतो प्रत्येक जण आपापली भूमिका मांडताना दिसतोय तुम्हाला राज ठाकरे यांनी एक मेळावा घेतलाय त्यांच्या यादी प्रमुखांचा सुद्धा त्यांनी याच विषयावरती जोर दिला राहुल गांधी हे सातत्याने या विषयावरच आहेत किंबोन्या या विषयाला सुरुवातच राहुल गांधी यांनी केली मान्य केलं पाहिजे तेजस्वी यादव बिहारमध्ये याच विषयावरती कोड अधिकार यात्रा राहुल गांधी बरोबर त्यांनी काढली आणि वातावरण त्यांनी एक माहोल बनवला पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस याच विषयावर निवडणूक आयोगाशी चर्चा करते संपूर्ण देशामध्ये मतदार यादीतला घोटाळा हा एक अत्यंत गंभीर विषय आहे जर मतदार यादी शुद्ध आणि पवित्र नसेल तर निवडणूक कशी काय पारदर्शक होऊ शकते त्याच्यामुळे एक नोव्हेंबरचा जो मोर्चा आहे तो सर्वपक्षीय मोर्चा आणि त्या मोर्चाची तयारी काल दिवाळी संपलेली आहे दिवाळीच्या हँगओव्हर मधून लोक बाहेर पडतील आज आणि आजपासून त्या मोर्चाच्या तयारीला आम्ही सगळे लागू काल माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये त्या मोर्चाच्या तयारी संदर्भात सविस्तर चर्चा झाली पुढल्या काही दिवसामध्ये एकत्र येऊन ते चर्चा करतील मीडियाशी कार्यकर्त्यांशी आणि हा एक मोर्चा जो आहे हा एक विराट मोर्चा निघेल निवडणूक आयोगाला दणका देणं गरजेचं आहे तर निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून काम करते केंद्रात आणि राज्यात असं आहे की मध्ये बर होत रुपये फार स्वस्तात सौदा करता ऐंशी रुपयामध्ये एक होत डिलीट केलं जात अशा पद्धतीनं हजारो मत कर्नाटकातील मतदार यादीतून वगळण्यात आले महाराष्ट्रामध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला लावला जातो कारण तीच एजन्सी जी कर्नाटकात काम करत होती या सगळ्या घोटाळ्यावर तीच एजन्सी भारतीय जनता पक्ष आणि मिंदेच्या लोकांनी अशा एकूण सहा एजन्सी त्यांनी लावलेल्या त्यांना हवी असलेली नावं मतदार यादीत टाकायची आणि जिथे आम्हाला मतदान होऊ शकेल त्या भागातली मतं गाळायची अशासाठी शिंदे मिंधे आणि फडणवीस म्हणजे भाजपा त्यांनी सहा ते सात एजन्सी कोट्यावधी रुपये देऊन मुंबई महाराष्ट्रात लावलेला आहे म्हणून तर ते सांगतायत ना की आमच्यात महापौर होईल आणि त्यांच्या ब्रँड आपल्या तर कोठारे आणखी एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत मत चोरी हा तुमच्या मुद्द्यावर अजेंड्यावर मुद्दा दिसतो आहे आणखी एक खळबळजनक गौप्यस्फोट भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान मंत्री बावनकुळे आपल्या भाषणात केला आहे त्यांचं असं म्हणते की आपल्या पक्षाचा पण लागला असताना एका जरी कार्यकर्त्यानं बेईमानी केली तर याद राखा सगळ्यांचे फोन सर्वेलन्स ला टाकलेले आहे ग्रुप तुम्ही कोणाशी काय बोलता तुम्ही कोणाशी काय संवाद साधता हे सगळं आम्हाला कळत आहे तुमचे व्हॉट्सअप सर्वेलन्स वर नाहीये असं तुम्हाला का असं बावनकुळे म्हणतात म्हणजे सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे फोन हे वर आहेत फोन टॅपिंग होते बावन बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ऍक्ट त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे यांनी कोणत्या मशीन इथे आणलेलं आहे स्वतः किंवा भाजपा कार्यालयामध्ये का काही खाजगी लोक लावले आहेत का हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत हे आता बावनकुळे यांनी सांगितले बावन आणि त्यांची टीम भाजपची रवींद्र चव्हाण मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले नागपुरातल्या काही यंत्रणा ना। या एकत्र येऊन त्यांनी एक वॉर रूम उघडलेले त्यांचं खाजगी आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हिलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवारांचे लोक काँग्रेसचे लोक हे सगळ्यांवरती विजिलन्स आहे हा हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे घटनाबाह्य कृत्य आहे आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे चंद्रशेखर बावनकुळे ज्यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे आम्ही फोन टॅप करतो याआधी आमचं सरकार येत असताना दोन हजार एकोणीस साली हे प्रकार उघड झाले सरकारने गुन्हे दाखल केले त्याचे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या तेव्हाच्या पोलीस महासंचालक होत्या गुन्हे दाखल झाले हा अटकेचा आणि कठोर शिक्षा देण्याचा हा गुन्हा आहे म्हणून तर त्याला सारखी भीती वाटत होती मला पकडलं जाईल मला पकडलं जाईल ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल मला अटक केली जाईल आता चे, चे, हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेला तत्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे विरोधी पक्षाचे स्वतःच्या कार्यकर्त्यांचे सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेल्या एकोणीस ला जेव्हा हे फोन कोलाबा पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल केले होते त्यांचे स्टेटमेंट सुद्धा घेण्यात आले पण दुर्दैवानं सरकार गेल्यामुळे या सगळ्या गुन्हेगारांना क्लीन चिट देऊन प्रमोशन देण्यात आले आता स्वतः राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष राज्याचे महसूल मंत्री सांगतायत आजही आम्ही फोन टॅप करतो याचा अर्थ जे तेव्हाही फोन टॅप कर आमचे फोन ऐकले जात होते मुंबईमध्ये नागपूर मध्ये आणि पुण्यामध्ये तीन ठिकाणी हे फोन टॅप लावलेले आहेत सांगतो त्याला ते वॉर रूम असं म्हणतात हे कसलं वॉर रूम हा विजिलन्स ऑफिस आहे त्यांचा भाजपच्या खाजगी विजिलन्स ऑफिस आहे आणि तिथे पेगॅसेस पेक्षा मशीन्स इथे आलेल्या आहेत तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात कोण कोण रडारवर आहे या फोन टॅपिंग मध्ये पत्रकार सुद्धा आहेत पत्रकार आहेत ज्यांच्यावर जे फडणवीस गटाचे लोक नाही आहेत ते आहेत मिध्यांचे बहुतेक लोक आहेत स्वतः अजित पवार आहेत माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार असेल मी असेल उद्धवजी असतील राज ठाकरे असतील काँग्रेसचे नेते असतील सगळ्यांवरती हे विजलन चालू आहे या महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची सेन्सॉरशिप लावलेली आहे बरे मी सांगत नाही आता आम्ही तर बोलतोच आहोत स्वतः राज्याचे महसूल मंत्री जरी सांगत असतील तर देशाच्या गृहमंत्र्यांनी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे हे अशा प्रकारची माहिती बाहेर कुठे देत आहेत का मिस्टर बावनकुळे हा हा किती गंभीर गुन्हा आहे काय सांगावं हे अमित शहाचे पण फोन टॅप करत असतील कारण अमित शाह फडणवीसांच्या विरुद्ध आहेत त्यांचा काय भरोसा नाही कोणासाठी चाललंय कुठून आली यंत्रणा ही या यंत्रणा यांच्याकडे आल्या कुठून जर अशा प्रकारची यंत्रणा वापरली जात असेल तर अत्यंत हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे पोलीस किंवा की अशा हे पोलिस बघा पोलीस हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी काही लोकांचे फोन नक्कीच ऐकत असतील इन द इंटरेस्ट ऑफ नेशन अँड सिक्युरिटी पण आता भारतीय जनता पक्षाचे लोक खाजगीरित्या अशा प्रकारची यंत्रणा उभी करून जसे बनावट कॉल सेंटर बनावट टेलिफोन चे बरोबर ना जसं गुजरातमध्ये बनावट कोर्ट निर्माण झाली बनावट ईडीच्या ऑफिस निर्माण झाली तस त्या पद्धतीनं या देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये दे। देवेंद्र फडणवीस यांच्या काळात त्यांचे मंत्र्यांना जबाबदारी दिलेली दिसते कि आमच्या सगळ्यांचे किंवा जे माझ्या गटात नाहीत त्यांचे जे माझे मित्र पक्ष आहेत आणि जे माझ्या विरुद्ध कार्यस्थान करतायत त्या सगळ्यांचे निवडणूक काळात तर सर्व पत्रकारांचे फोन ऐकायचे आणि त्या संदर्भातली माहिती रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि इतरांना कळवायचे हे पडद्यामागे सुरू आहे कार्यकर्ता व्हॉट्सअप जो है आहे सर्व पे है इस बात ऐसी है चंद्रशेखर बावनकुड़े भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष है स्टेट नेता है चंद्रशेखर बावनकुड़े टीम के महत्वपूर्ण सदस्य है चंद्रशेखर बावनकुड़े महाराष्ट्र के रेवेन्यू मिनिस्टर है सीनियर मंत्री है ये मंत्री कुल्यान कहता है कि जी हम लोग आपके फोन टैप कर रहे हैं सुन रहे है, रिकॉर्ड कर रहे हैं और आपकी पूरी बात हम तक आ रही है यह अगर एक मंत्री कहता है तो गंभीर बात है संविधान के खिलाफ कानून के खिलाफ ये बात महाराष्ट्र में हो रही है हम सबके फोन प्राइवेटली सुन रहे हैं पुलिस नहीं प्राइवेटली भारतीय जनता पार्टी ने मुंबई नागपुर और पुना में तीन विजिलेंस अपने ऑफिस जैसे वो वॉर रूम कहते कहकर वहाँ उस प्रकार की मशीनरी लगाई है ज्यादा भारी मशीन है उनके पास है और लगभग अब तक 200 करोड़ उसमें इन्वेस्ट हो चुके हैं जो हमारे फोन सुन रहे हैं ये मैं नहीं बोल रहा हूँ चंद्रशेखर बावन कड़े बोल रहे मैं बार बार बोल रहा था लेकिन ना उनके मुंह से बाहर निकला है पूरे अपोजिशन संजय राउत से लेकर शरद पवार उद्धव ठाकरे जी राज ठाकरे जी उनके सभी लोग मंत्री जो फडनवीस के ग्रुप में नहीं है वो सभी के फोन बीजेपी में फोन टैप ट्या, हो रहे हैं एक नाथ शिंदे से लेकर उनके सभी लोगों के फोन टैप हो रहे ये चंद्रशेखर बोल रहे हैं उसने ये मान्य किया है कि हम लोग हमारे पास पूरी यंत्रणा है हम सबके व्हाट्सएप चेक कर रहे हैं हम सबके मैसेज इंटरनेट फोन हम सुन रहे हैं उसके ऊपर क्या कानून कार्रवाई होगी तुरंत उनको मंत्रिमंडल से बर्खास्त करना चाहिए अमित शाह जी ने गृह मंत्री जो इंडियन टेलीग्राफ एंड इंडियन जो एक्ट है हमारे भारत के संविधान के हाँ जो हमने बनाए हैं उसके तहत ये बहुत बड़ा अपराध है जेल में भेजना था कि चंद्रशेखर बावन को और किसके किसके फोन आप तक के लोगों ने सुने हैं चंद्रशेखर बावन को मुझे लगता है अमित शाह के भी फोन सुनते हैं मुझे पूरे विश्वास है अस्सी रुपए में वोट डिलीट का अस्सी रुपए में वोट डिलीट का एक कारनामा सामने आया है ठेकेदारी कर्नाटक में है एक खुद डिलीट करने का एटी रुपीज चार्ज लगाते हैं हजारों वोट कर्नाटक में डिलीट किए वही एजेंसी महाराष्ट्र में लाई है लोगों ने यही काम के लिए और ये हमारे वोट डिलीट कर रहे हैं जो हमको वोट मिलने वाले है हर क्षेत्र में हर प्रभाग में और उनको ये बहुत बड़ी जिम्मेदारी दी है ये हमारी डेमोक्रेसी कोई हमारे, तो हमारे फोन सुन रहे हैं कोई हमारे फोन डिलीट कर रहे है

पण दोन भाऊ एकत्र आले स्वतः राज ठाकरेंनी त्याचं श्रेय मला दिलं याच मला कौतुक आहे त्यांना आज आम्ही मिठाईचा बॉक्स पाठव इले, इलेक्शन कमिशन देवेंद्र फडणवीस यांना त्याचं कौतुक असेल आणि त्यांना खरोखर मनापासून आनंद झाला असेल तर आज त्यांना माझ्याकडून त्यांना आवडती मिठाई पाठवली जाईल इलेक्शन कमिशन प्लस राज्यो मे दस राज्यो मे ऐसा ही अच्छी बात है आप क्या कहना चाहते क्योंकि जी हम सब लोग दिनों में दो तीन दिनों में तो हम सब लोग इस बारे में ऑल पार्टी बैठेंगे महाराष्ट्र में चर्चा करेंगे